धाव पाव दयाळा सद्गुरु हो धाव पाव दयाळा सद्गुरु तारकी गोविंदा आठवल्या तारकी गोविंदा अन तुझे नाम स्मरिता साधुजन गेले निज पदाला. अन तुझे नाम स्मरिता साधुजन गेले निज पदा. धावा पावा दयाळा सद्गुरु तारकी गोविंदा, तुझे नामस्मरिता साधुजन गेले निज पदा. खऱ्या अर्थाने या कार्यक्रमासाठी डावकर साहेब तुऱ्याचा ज्यांचा बाणा आहे असे तुऱ्याचे ज्येष्ठ शाहीर आमचे मित्र शाहीर रामदास गुंड आणि पार्टी त्यांच्यासाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा बरं, जरा बरं होईल. हा गुंड शाहीर तुम्ही या कार्यक्रमासाठी साठी आलात, इस्माईल भाई आलात, आमचे पोखरकर कलगीवाले ते पण आलात. राती योगायोगाने तुमचा माझा गोरेगावला कार्यक्रम होता. आता तुमच्याकडे मी कधी पाहणार आहे पोळ्याच्या दिवशी कुठं माळुंगे या ठिकाणी. तर खऱ्या अर्थानं तुम्ही शाहीर गुंड शाहीर तुम्ही कार्यक्रमाला आलात, तुमचं स्वागत. भरत शाहीर तुम्ही कार्यक्रमाला आलात. आता विषय काय झालाय माहितीये का कवडे शाहीर, मी त्यांच्या मागे जातो, फाटा पडायला नको म्हणून आमचे बबनदादा सुद्धा आलेले आहेत. कारण मी साकीच मुद्दाम गायली, तशी चिडीची साकी माझ्याकडे होती, परंतु शायरांच्या मागे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. शाहीर जरी माझ्या पाठीमाग आले असतील नाही आले असतील तो भाग वेगळा, पण मी शायरांच्या पाठीमागे जाणार आहे. म्हणून साकी काय म्हणते लक्ष असावं. अरे चार आणि अठरा भागले.
अंत लागे ना कदा. सर चार वेद चार सहा अठरा भागले अंत लागले अंत लागे ना. चार सहा अठरा भागले चार काय वेद साई शास्त्र अठरा पुराण यांना सुद्धा हरीच्या नामाचं वर्णन झाली नाही. म्हणून त्या हरीच्या नामाचं आपण गुण वर्णन करायचं, उग करायचं नाही. तेव्हा योगायोगाने शायरांच्या पाठीमागे आपण जाणार आहे. शाहीर जरी माझ्या पाठीमागे येऊ नाही येऊ तो भाग पुढचा आहे. कळणाऱ्याला सगळं काय कळतंय, कोणी याड नाहीये. आणि माझी भाषा म्हणजे सरळ सरळ असते. म्हणून लक्ष असावं मित्रांनो. चार सहा आणि अठरा भागले अंत लागे ना कदा, अंत लागे ना कदा. अन म्हणे गुणी हैबती चरणावर मस्तक माझे सदा. म्हणे गुणी हैबती चरणावर मस्तक माझे सदा. मला वाटलं शायरांनी मला वाटलं शायरन थोडस इकडे जर आले असते तर मग शायरांसाठी कविता होती. बिन डाग बिन नात्याने लग्न लावशील तर तुझी बहीण, बिन नात्याने लग्न लावशील आत्या तुझी बहीण. मला वाटलं इकडे इपारा बिपारा का जातात का काय, इपारा नवरा काढतात का काय, पण इपारा बिपारा का काय गेले नाही. तेव्हा नाही जाणं मला त्यांच्या पाठीमागं जायचंय. लक्ष असावं मित्रांनो, कारण शायरांनी उठल्यावर सांगावं मी त्यांच्या पाठीमागे गेलो का नाही. पुढे क्या बात है.
अर्थानं फायनल सम्राट गणपती डावखर या कार्यक्रमासाठी बसून राहिलात. मग हे गाड्याची बैल जशी तुमची आहेत सरपंच साहेब, तसे हे दोन्ही गाड्याची बैल आहेत, पण देवाने त्यांना एक एक गोष्ट कमी दिली. आम्ही तुमच्याकडे बघू शकतो, तुम्ही आमच्याकडे बघू शकतो. आणि ह्या धंद्यामध्ये वाजवावाजीच्या कलाकाराकडे त्यांनी पाहिलं पाहिजे, मी त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे. पण हा विषयच नाही ना. पण जर थाप चुकली ना, सोमवारी इकून टाकू, याच्यातले एक ठेवायचं नाही. चला.
जय श्री माझ्या नवरीचा भाग सांगू नको, सांगते तुझला, सांगते तुझला. माझ्या नवरीचा भाग सांगू नको, सांगते तुझला, सांगते तुझला. स्वयंज्योत पुरुष प्रकृती आणावी ध्यानाला.
अरे अप्पा मारू नको गप्पा, मार्ग नाही सोपा. अरे दिरा दिरा री री री.
हे स्वयंज्योत पुरुष प्रकृती आणावी ध्यानाला. अर्धांगी येऊन राहिली डाव्या बाजूला, डाव्या बाजूला. अर्धांगी येऊन राहिली डाव्या बाजूला, आहो डाव्या बाजूला. चौशून्यामध्ये खेळ खेळती शिव संगतीला राया.
अरे अप्पा मारू नको गप्पा, मार्ग नाही सोपा. अरे दिरा दिरा री री री.
हे चौशून्यामध्ये खेळ खेळती शिव संगतीला.
अकबर अकबर भाई नाही ना सोयऱ्या मागे जावं लागले बरं का. कळून घेणार घेणार आहेत, कारण सोयऱ्यांनी तिकडे नेल्यामुळं आम्हाला इकडे जावं लागलं ना. आम्ही जर आमच्या पद्धतीने धरलं असतं ना, काळे साहेब, काळे साहेबांचं स्वागत त्याला म्हणतात फाकड्या, त्यांनी खरं सांगितलं.
पण काही गोष्टी उघड नाही केल्या त्या बरं झालं. हा मला कळा ते ते वर गेले जरा कळकळ मला बोलू दे. थोडं जरी वर खाली झालं तरी या माणसाला पटत नाही, कारण ते ताली सुरू आहेत ना. जसं आपलं कांड मग माग मोर झालं तर मग थोडं घोटाळा होतो, तसं आली जागे आकाशी. तेव्हा शायरांच्या पाठीमागं नाही, शायरांनी याच्या पुढे बोलायचे. आता पुढे
वेडे झाले कवी असून अनुभवी शिरला, अनुभवी शिरला. वेडे असून कवी असून का अनुभवी शिरला, अहो अनुभवी शिरला. तिलाच म्हणता रोज नवऱ्याचे नाव पुस्तक तुझला राया.
अरे रे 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 आहे हा चल रे चल दी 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 अरे हा
ए तिलाच म्हणता रोज नवऱ्याचे नाव पुस्तक तुझला राया. वस्तू शिवा वेगळी जाणव तिशी अनाम धरला, तिशी अनाम धरला. वस्तू शिवा वेगळी जाणवी तिशी अनाम धरला, अहो तिशी अनाम धरला.
तिशी अनाम तिशी अनाम, कारण सुरुवातच अशी झाली स्वयंभूजोत. शाहीर तुमच्या पाठीमागे जाण्याचा प्रयत्न केलाय, मला बाकी जास्त काही बोलायचं नाही. म्हणून कविता जर, कारण तुला वाद्य ज्यावेळेस ती बोलती ना त्यावेळेस थोडं बारीक करायचं, एवढं बारीक नाही पाहिजे.
वस्तू शिवा वेगळी जाणव तिशी अनाम धरला, अहो तिशी अनाम धरला. का घेऊन लोकाचे मडे आम्हा पुढे गायाला राया.
अरे आहे हा शायरा धीर धरा धीर धरून शायरी करा, अरे धीर रा धीर रा री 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 अरे हा
का घेऊन लोकाचे मडे आम्हा पुढे गायाला आला राया. माझ्या नवरीचा भाग सांगू नको सांगते तुझला. स्वयंज्योत पुरुष प्रकृती आणावी ध्यानाला. अर्ध्या अंगी येऊन राहिली डाव्या बाजूला, चौशून्यामध्ये खेळ खेळती शिवसंगतीला. वेडे झाले कवी असून अनुभवी शिरला, तिलाच म्हणता रोज नवऱ्याचे नाव पुस्तक तुझला. वस्तू शिवा वेगळी अनाम जाण, वस्तू शिवा वेगळी अनाम तिशी जाणावी. का घेऊन लोकाचे मडे आम्हा पुढे गायाला आला. पुढे तिलाच म्हणता परब्रह्म कवी वर्मी पोथीला, वर्मी पोथीला. तिलाच म्हणता परब्रह्म कवी वर्म पोथीला, अहो वर्म पोथीला. तिलाच म्हणता तुरा गाता आडवा लाज नाही तुझला राया. तिलाच म्हणता तुरा गाता आडवा लाज नाही तुझला. तीच नवरी नवरा नटून बसली निराकाराला, निराकाराला. तीच नवरी नवरा नटून बसले निराकाराला, अहो निराकाराला. अदृश्याची हळद फटके सज्जन केला राया. अदृश्याची हळद फटके तांदूळ सर्जन केला राया. सोहम मंत्राची ध्वनी जप जपून आरंभ पुढे केला, आरंभ पुढे केला. सोहम मंत्राची ध्वनी जप जपून आरंभ केला, आरंभ पुढे केला. स्वयंज्योत पुरुष प्रकृती आणावी ध्यानाला राया. तिलाच म्हणता तुरा गाता आडवा लाज नाही तुला. तिलाच म्हणता तुरा गाता आडवा लाज नाही तुला. तिलाच तिलाच म्हणता परब्रह्म कमी वर्म पोतीला. आद्रू शून्याची हळद फटकेचे तांदूळ सर्जन केला. आद्रू शून्याची हळद फटकेचे तांदूळ सर्जन केला. सोहम मंत्राची ध्वनी जप जपुनी आरंभ पुढे केला. सोहम मंत्राची जप ध्वनी जप जपुनी आरंभ पुढे केला. पुढे चिन्मय पूजेचा थाट होता हा काळा की वस्तूला, काळा की वस्तूला. चिन्मय पूजेचा थाट होता काळा की वस्तूला.
किसन शेठ बांगर, किसनराव बांगर या कार्यक्रमामध्ये आलात, गाड्या काढून घ्या. किसनराव बांगर शेठ, तुम्हाला विनंती आहे. तेव्हा खऱ्या अर्थानं चिन्मय शाहीर सोयीस्कर आलं तुमच्या बरं का, तुमच्यासाठी सोयीस्कर केले, मग याला ठकसेन म्हणतात. आणि नाही जर म्हणलं मग सोयरे काय बघ असा उलटा पालटा करीन सोयरा, हा शापाटून काढीन शापाटून. ही भाषा कोणची माहितीये का? ही भाषा कोणाची आहे? प्रसिद्ध अलाउन्सर मधु अण्णा जाधव त्यांच्या भाषेत मग शापाटून काढीन. कारण निंदकन्य रे, निंदकन्य रे राठीये अंगण कुटी छबाय. सर निंदकन्य रे अंगण कुटी, सॉरी निंदकन्य रे राठीये अंगण कुटय छबाय, अंगण कुटी छबाय. याचा अर्थ संस्कृतमध्ये सांगितलेला आहे बर का. रंग झाला रे रंगारी, म्हणून म्हणले निंदकन्य रे. पुढे
हा. हया. चिन्मय पूजेचा थाट केला काळा की वस्तूला, काळा की वस्तूला. मोहाचा आकार ठाव रांजत नटता कशाला, ए, मोहाचा आकार ठाव रांजत नटता कशाला.
चल रे बाळा दाजी दिदी बाळा दाजी दी, चल रे बाळा दाजी दिदी बाळा दाजी दी,
हे मोहाचा आकार ठाव रांजत नटता कशाला.
चल रे बाळा दाजी दिदी बाळा दाजी दी, चल रे बाळा दाजी दिदी बाळा दाजी दी.
चिन्मय पूजेचा थाट केला काळा की वस्तूला, मोहाचा आकार ठाव रांजत नटता कशाला. पुढे लोकांचे पाहून मोठे होते सर्व व्यर्थ केलेला, अहो सर्व व्यर्थ केलेला. लोकांचे पाहून मोठे होते सर्व व्यर्थ केलेला,
सर्व व्यर्थ कितला.
यात तुझं हाय काही बडाई करता कशाला?
बाळा जिरा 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 वरा मादाजी बाळा जिरा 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 वरा मादाजी.
ए, यात तुझं काय हाय काही बडाई करता कशाला?
चल रे बाळा दाजी दिदी बाळा दाजी, चल रे बाळा दाजी दिदी बाळा दाजी.
तेव्हा तिच्या मनात आले, आरोळी दिली बाजूला, आरोळी दिली बाजूला. तेव्हा तिच्या मनात आले, आरोळी दिली बाजूला, आरोळी दिली बाजूला. तेव्हा फुटत क्षर पाण्याचा शिव तुझा झाला, तेव्हा फुटत क्षर पाण्याचा शिव तुझा झाला.
चल रे बाळा दाजी दिदी बाळा दाजी दिदी, चल रे राजा दाजी दिदी बाळा दाजी दिदी.
तेव्हा फुटत क्षर पाण्याचा शिव तुझा झाला. इच्छा शक्तीने मुळा ब्रह्म विष्णू शिव तुझा आला, अहो शिव तुझा आला. इच्छा शक्तीने ब्रह्मा विष्णू पुत्र त्याशी शिवाला, पुत्र त्याशी शिवाला. तीच इच्छा वेल्हाळा तुझ्याचे बाळा माहित नाही तुझला.
रामा जिरा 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 वरा मादाजी बाळा जिरा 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 वरा मादाजी.
तीच इच्छा वेल्हाळा हे बाळा माहित नाही तुझला.
चल रे बाळा दाजी दिदी बाळा दाजी दिदी, चल रे बाळा दाजी दिदी बाळा दाजी दिदी.
चिन्मय पूजेचा थाट रांजत नटता कशाला, मोहाचा आकार ठाव. चिन्मय पूजेचा थाट होता काळा की वस्तूला, मोहाचा आकार ठाव रांजत नटता कशाला. लोकाचे पाहून मोठे होती सर्व व्यर्थ केलेला, लोकाचे पाहून मोठे होती सर्व व्यर्थ केलेला. यात तुझं हाय काही बडाई करता कशाला. तेव्हा तिच्या मनात आले आरोळी दिली बाजूला, तेव्हा फुटतो क्षर पाण्याचा शिव तुझा आला. इच्छा शक्तीमुळे ब्रह्म विष्णू पुत्र त्याशी आला, इच्छा शक्तीमुळे ब्रह्म विष्णू पुत्र त्याशी आला. तीच इच्छा वेल्हाळा तुऱ्याचे बाळा माहित नाही तुझला. पुढे गुरु गणपती ज्ञानाचा पुरा,
क्या बात है
प्रत्यक्ष हिरा मार्ग दाविला, हिरा मार्ग दाविला. गुरु गणपती ज्ञानाचा प्रत्यक्ष मार्ग दाविला, हिरा मार्ग दाविला. तुका मारुतीची कवन मोत्याची कवन भेट गायला.
रामा
हे तुका मारुतीची कवन मोत्याची कवन गायला.
गुरु गणपतीचा शिष्य ओंकारा
आहे शक्तिवाला,
आहे शक्तिवाला.
तुरेवाला म्हणते वेड्या लाईनीने चला.
बाळाजी
हे तुरेवाल्याला म्हणते वेड्या लाईनीत चला.